देशातले अनेक लोक दारिद्र्य रेषेखाली आहेत. जे दारिद्र्यात आहेत त्यांचं नाव दारिद्र्य रेषेत नाही आणि ज्यांनी दारिद्र्य पार करून श्रीमंती उपभोगलेली आहे ते दारिद्र्य रेषेमध्ये आहेत, म्हणजे बी पी एलमध्ये आहेत. मग आता ayushman Bharat कार्ड जे पाच लाख रुपयाचं तुम्हाला विमा देणार आहे, पाच पाच लाख रुपयाच्या आरोग्याच्या सुविधा देणार आहे, त्या सुविधा कोणाला मिळणार आहेत? खऱ्या गरजवंताला नाही. ही खरी गंमत आहे. आणि मग ज्यांच्याकडे कार्डच नाही, ज्यांचं नावच नाही, ज्यांच्याकडे कागदपत्रच नाही, अशा लोकांचं आयुष्य कुठे आहे आणि त्यांच्या आयुष्यातला भारत कुठे आहे? त्यांनी कुठे शोधायचा आपला भारत? अनेक लोक असे बेघर आहेत ज्यांचा कागदोपत्री थांग पत्ता नाही, ज्यांच्याकडं अजून पुरेसे अस्तित्वाचे कागदपत्र नाही, भटके आहेत. अजून हे आदिम जमातीचं जीवन ग्रामीण भागामध्ये बऱ्याच ठिकाणी लोक जगतायत, ते तुम्हाला दिसत नाहीत का? ते या भारतातले, या मातीतली माणसं नाहीत का? आणि मग त्यांच्यासाठी कुठल्या सुविधा आहेत तुमच्याकडे? त्यांच्यासाठी कुठल्या भारतातल्या आयुष्यमान असलेल्या, दीर्घायुष्य असलेल्या सुविधा आहेत तुमच्याकडे? हे कधीतरी आपण पाहिलं पाहिजे. सर्व योजना ह्या मोठ्या माणसाकडे, मोठ्या उंचीच्या माणसाकडे पाहून निर्माण केल्या जातात. त्यांना कसं सुखात ठेवता येईल, त्यांना कसं सुखात जगता येईल हे पाहून त्यांना या तिजोरीतला वाटा दिला जातो. पण खरोखर ज्यांना गरज आहे त्यांच्यासाठी काय आहे? साधं राशन कार्ड जर काढायचं म्हणलं तर तहसीलमध्ये जावं लागतं. आता पहिल्यासारखं गावात राशन कार्ड काढून मिळत नाही. अनेक लोकांकडे राशन कार्डसुद्धा नाहीत. मग अशा घरांना, अशा लोकांना तुम्ही आयुष्यमान कसं दाखवणार आणि त्यांना ayushman Bharat योजनेचा लाभ कसा देणार? म्हणजे त्यांना वंचितच ठेवणार ना तुम्ही. मित्रांनो, जिथं गरज आहे तिथं योजना नाहीत आणि जिथं गरज नाही तिथं योजनेचा पाऊस पडतोय. अवकाळी पाऊस पडावा तसा अवकाळी राज्यकर्त्यांचा हा बिगर मोसमी देश झालेला आहे, अवकाळी देश झालेला आहे. जिथं पडेल तिथं चांग भलं, जिथं नाही तिथला दुष्काळ अजूनही हटला नाही. मग सगळी माणसं एका रेषेत, एका समान पातळीवर तुम्ही आणायला अपयशी ठरलात, हे वास्तव चित्र आहे. मित्रांनो, चिंतन करण्यासारखं, या देशातल्या प्रश्नावर बोलण्यासारखं बरंच काही आहे, परंतु तरीसुद्धा या आभासी युगामध्ये, या जाहिरातीच्या युगा युगामध्ये आपण आपलं दुःख विसरून जातो आणि तेवढ्यापुरतं आपण भावनिक होतो आणि पुन्हा त्याच दारिद्र्यात, त्याच दुःखात, त्याच वेदनेत पुढची पाच पाच वर्षे लोटत लोटत आपल्या हजारो पिढ्या अशा गेलेल्या आहेत. म्हणून सरकारकडे म्हणून नाही, आपण स्वतः काय जगतोय आणि का काय भोगतोय एवढंच पहा आणि त्या भोगातून, त्या दुःखातून आपल्याला काय करता येईल, कुठली वाट मिळेल याचं तरी चिंतन करा. या निमित्ताने एवढंच. धन्यवाद.